तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहू शकता खूप अशा घनदाट जंगलामध्ये आज आम्ही आलेलो आहे तर रेसिपी बनवण्यासाठी. तर आज एक नवीनच रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आम्ही. तर ती कुठली रेसिपी आहे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहत राहा. तर येथे सावली आणि ऊन पडत आहे, तर अशाच एका ठिकाणी आम्ही आज रेसिपी व्हिडिओ बनवणार आहोत. तर पहा मित्रांनो, येथे आता बनवायचे आहे रेसिपी. तर पहा सगळं साहित्य आम्ही घेऊन आलेलो आहे. तर कोथिंबीर आणलेली आहे. तर सगळं साहित्य आज आम्ही घेऊन आलेलो आहे येथे रेसिपी बनवायला. आणि मित्रांनो वातावरणसुद्धा खूप छान आहे, एकदम थंड वातावरण आहे. तर आता येथे आपल्याला चूल बनवायची आहे.
तर मित्रांनो, चूल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत दगड. तर तीन दगड आम्ही घेणार आहोत चूल बनवण्यासाठी. तर येथेच आम्ही चूल बनवणार आहोत. तर तीन दगड आणलेली आहे आणि या तीन दगडाची आपल्याला बनवायची आहे चूल.
तर आता चूल बनवून झालेली आहे. तर त्यामध्ये पातेलं बसतं का नाही ते पाहायचं आहे. तर पहा पातेलं बसत आहे आता. तर यासाठी आपल्याला आता सरपण पण लागणार आहे. तर आता सरपण आणायला जायचं आहे. तर आता सरपण घेतलेलं आहे आम्ही आणि आता लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर पहा आमची चूल हे आता बनवून झालेले आहे आणि आता सरपण आणलेलं आहे. तर आता लगेच येतेच मित्रांनो आम्ही चूल पेटवून रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो आज बनवायचे मस्तपैकी अशी ओली भेळ. तर जर मित्रांनो आपल्याला ओली भेळ खाऊशी वाटली तर आपल्याला जावं लागतं बाजारामध्ये आणि मग तेथून आणून आपल्याला खावी लागते. तर त्यासाठी मित्रांनो आज आपल्याला ओली भेळ बनवायचे आणि तेही घरच्या घरीच आपण कशी बनवू शकतो तर आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर येथेच आज आम्ही ओली भेळ बनवणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा की ओली भेळ कशी बनवायची आणि तेही घरच्या घरी. तर आपल्याला जशी बाजारामध्ये भेटते अगदी तशीच आपण घरच्या घरीसुद्धा ओली भेळ बनवू शकतो.
तर आपल्याला सर्वात आधी चिंच भिजत घालायची आहे. तर हे आपण एका तांब्यामध्ये चिंच भिजत घालणार आहोत. तर आम्ही भिजवण्यासाठी एवढी चिंच घेतलेली आहे आणि हे एका तांब्यामध्ये आम्ही भिजत घालणार आहोत.
तर त्यामध्ये आपल्याला अर्धा तांब्या पाणी ओतायचं आहे.
तर मित्रांनो आता आम्ही चिंच भिजत घातलेले आहे आणि आता आपल्याला गूळ कापायचा आहे. तर हा आम्ही गूळ घेतलेला आहे. तर आता येथे गूळ कापून घेणार आहोत आम्ही. तर मित्रांनो आपल्याला ओली भेळ बनवण्यासाठी आपल्याला गूळ लागतो. तर गुळाचा आपल्याला आता गूळ आणि चिंच यांचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर हा गूळ आता आपण कापून घेऊ एका प्लेटमध्ये. तर आपल्याला हा गूळ मित्रांनो एकदम बारीक कापून घ्यायचा आता. तर पहा असा एकदम बारीक गूळ कापायचा आहे, म्हणजे हा गूळ जास्त बारीक कापल्याने लवकर विरघळतो. तर पहा मित्रांनो आमचा गूळ आता एकदम बारीक कापून झालेला आहे आणि एवढा गूळ घेतलेला आहे. तर पहा असा बारीक गूळ कापायचा आहे आणि आपले चिंच पण आता भिजलेले आहे बराच वेळ. आणि आता लगेच आपल्याला येथेच पाक बनवायचा आहे गुळाचा आणि चिंचेचा. या पातेल्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, लय जास्त पण नाही घ्यायचं. तर पहा मित्रांनो एवढं आम्ही पाणी घेतलेलं आहे. तर थोडंच पाणी घेतलेलं आहे आणि आता लगेच चुलीवरती उकळायला ठेवायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता लगेच गूळ पण टाकायचा आहे. तर एवढा गूळ घेतलेला आहे, तर हा गूळ आपण लगेच यामध्येच टाकून देऊ. तर मित्रांनो आपल्याला ओली भेळ बनवण्यासाठी थोडाच गूळ वापरायचा आहे. आपण जर जास्त गूळ टाकला तर ओली भेळ हे जास्त गोड येईल, त्याच्यामुळे थोडाच गूळ वापरायचा आहे. तर पहा मित्रांनो गूळ आता उकळलेला आहे आणि यामध्ये आता टाकायचे लसूण पेस्ट, लसूण आणि आल्याची पेस्ट यामध्ये टाकायची आता. तर याने मित्रांनो चांगली चव येते. तर यामध्ये आता टाकलेले आले आणि लसूण याची पेस्ट. तर पहा थोडा घट्ट झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला अजून चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर चिंच भिजायला टाकलेले आहे, तर ते आता टाकणार आहोत यामध्ये. तर आता गुळाचा पाक झालेला आहे आणि यामध्ये आता चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर पहा चिंच आता भिजलेले आहे आणि हे चिंच आता काढून बाजूला टाकू. तर आता चिंच बराच वेळ झालेला आहे भिजलेले आहे.
तर आता चिंच पिळून झालेले आहे आणि आता पहा एवढं आपलं चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे आणि आता हे आपल्याला या पाकामध्ये टाकायचं आहे. तर पाक एकदम आटलेला आहे आणि यामध्ये आता टाकून देऊ. तर पहा घट्ट पाणी झालेलं आहे चिंचेचं. आणि आता थोडा वेळ उकळवून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता आठ ते दहा मिनिटापर्यंत हा आपल्याला चिंचेचं पाणी उकळवून घ्यायचं आहे आणि चिंचेचं पाणी उकळून होईपर्यंत येथे आम्ही कांदा पण कापून घेणार आहोत. तर हा कांदा आपल्याला एकदम बारीक कापायचा आहे. तर पहा असा बारीक कांदा कापायचा आहे एकदम, म्हणजे आपल्याला खायला पण भारी होईल. हा मित्रांनो, आता आठ ते दहा मिनटं झालेले आहेत आणि आमचं आता चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे. तर पहा असं चिंचेचं पाणी तयार झालेलं आहे आमचं, तर घट्ट झालेलं आहे आता. तर पहा खूप छान असं तयार झालेलं आहे आता आणि आता लगेच आम्ही उतरवून घेणार आहोत. तर इकडे कोथिंबीर आणि कांदा एकदम बारीक कापून ठेवलेला आहे.
तर मित्रांनो, ओली भेळ बनवण्यासाठी आम्ही घेतलेलं आहे एवढं साहित्य. तर इथे आहे लहान शेव, इथे आहे तिखट मुरमुरा, हा आहे सफेद मुरमुरा, इथे लाल शेव आहे आणि चिवडा, इकडे कांदा, कोथिंबीर आणि मटकी घेतलेली आहे आणि पातेल्यामध्ये चिंचेचं पाणी आहे. एवढं साहित्य वापरून आम्ही ओली भेळ बनवणार आहोत.
तर पहा मित्रांनो, आता लगेच आपल्याला ओल ओली भेळ बनवायला लगेच सुरुवात करायची आहे. तर आधी आपण सफेद मुरमुरे घेऊ, त्यानंतर तिखट मुरमुरे. तर यामध्ये आता चिवडा टाकून घेऊ. तर सफेद मुरमुरे, तिखट मुरमुरे आणि चिवडा. आणि आता नंतरून टाकायचे शेव. तर यामध्ये आता चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर हे आपल्याला चमच्याने जसं लागेल तसं टाकायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता टाकायचे तिखट शेव. तर ही थोडी तिखट शेव असते, तर ही थोडी टाकलेली आहे आणि हलवून घ्यायचं आहे.
तर पहा मित्रांनो, आता मिक्स करून झालेलं आहे सगळं एकत्रित. तर आता हे बाकीचे राहिलेले पण आपण तशीच बनवून घेणार आहोत, कारण मित्रांनो आमचं पातेलं लहान आहे त्याच्यामुळे सगळी काही एकाच याच्यामध्ये बसलेली नाही. तर पुन्हा हे सगळे एकत्रित मिश्रण बनवून घेणार आहोत. तर आता सगळं पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता चिंचेचं पाणी टाकून मिक्स करून लगेच बनवून घेणार आहोत. तर पहा आता सगळे आमचे ओली भेळ बनवून झालेले आहे. तर खूप भारी मित्रांनो झालेले आहे आता. तर यावरती आता शेव टाकायचे आपण ठेवलेले आहे, लाल पिवळी शेवती. तर यामध्ये आता टाकायचे लाल पिवळी शेव. तर पहा खूपच भारी अशी ओली भेळ आता तयार झालेली आहे आमची. आणि यावरती आता टाकायचे कोथिंबीर आणि आपण बारीक कापून ठेवलेला कांदा. तर यामध्ये आता टाकायचे आहे मटकी. तर आता लगेच कांदा टाकून घेऊ, कांदा आणि कोथिंबीर. तर पहा मित्रांनो, आमचे आता ओली भेळ बनवून तयार झालेले आहे आणि खूप छान मित्रांनो झालेले आहे आता. तर आपण आता टेस्ट करून पाहणार आहोत की ही ओली भेळ कशी झालेली आहे ते. तर आपण आता टेस्ट करून पाहू कशी झालेली आपण आता पाहणार आहोत.
तर मित्रांनो एकच नंबर अशी ओली भेळ तयार झालेली आहे, तर खूप छान लागते. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हीसुद्धा घरच्या घरी एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने अशी ओली भेळ बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला फक्त चिंच आणि गुळाचं पाणी बनवायचं आहे. तर खूप छान मित्रांनो टेस्ट येते. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही ओली भेळ बनवलेले आहे. तर खूप छान झालेले आहे मित्रांनो, तर खूप चवदार लागते आणि तुम्हीसुद्धा मित्रांनो घरच्या घरी अशा प्रकारे ओली भेळ बनवू शकता. तर कमीत कमी साहित्य वापरून आणि सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी ओली भेळ बनवता येते. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा नक्कीच या ओली भेळ खायला. आपण पुन्हा एक वेळेस नक्कीच बनवू तुम्ही आल्यानंतर. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.